अंगारकी चतुर्थी कथा. ही कथा ऐकणारा व सांगणारा गणेश कृपेस प्राप्त होतो. एकदा पृथ्वीवर धर्माचा ऱ्हास होत चालला होता. लोक पापमार्गाकडे वळत होते. देवता चिंतित झाल्या आणि त्यांनी भगवान श्री गणेशाकडे प्रार्थना केली. त्यावेळी मंगळवार आणि चतुर्थीचा योग आला होता, म्हणून त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. एक ब्राह्मण होता. तो अत्यंत गरीब व श्रद्धाळू होता. त्याला संतती नव्हती. त्याने गणेशाची भावपूर्वक सेवा करण्याचे ठरवले. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी त्याने उपवास केला. गणपतीची पूजा केली. दुर्वा, फळे, लाल फूल अर्पण केले आणि कथा श्रवण केली. ब्राह्मणाची श्रद्धा पाहून गणेश प्रसन्न झाले आणि स्वप्नात दर्शन देऊन म्हणाले, हे भक्ता, अंगारकी चतुर्थीचे व्रत अत्यंत फलदायी आहे. याच्या पालनाने सर्व संकटे दूर होतात.
संतती,
संतती, संपत्ती व बुद्धी प्राप्त. गणेशाच्या आशीर्वादाने ब्राह्मणाला पुत्रप्राप्ती झाली. त्याचे जीवन सुखी झाले. तेव्हापासून अंगारकी चतुर्थीचे व्रत मोठ्या श्रद्धेने केले जाऊ लागले. असे म्हणतात की जो भक्त श्रद्धेने अंगारकी चतुर्थीचे व्रत करतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गणपती बाप्पा त्यांचे रक्षण करतात.